ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. मतदार जागृती तीन, चुलीत घाला वारसा. भक्त म्हणतो, एक भक्त म्हणतो आमच्या पक्षाच्या नेत्याला प्रधानमंत्री घराण्याचा वारसा आहे. दुसरा भक्त म्हणतो आमच्या उमेदवाराला महाराजांच्या गादीचा वारसा आहे. तिसरा म्हणतो आमचा उमेदवार साखर सम्राटाचा नातू आहे. चौथा भक्त म्हणतो आमचा नेता महापुरुषांचा नातू आहे, क्रांतिकारक वारसा आहे. मतदार म्हणतो अरे खड्ड्यात घाल तुझ्या नेत्याचा वारसा, पेट्रोल टाकून जाळून टाकतो वांझोटा वारसा. खोटी जात प्रमाणपत्रे, लॅटरल एंट्रीज, डीलिस्टिंग, सगळे सोयरे या षडयंत्रातून दलित, ओबीसी, आदिवासींचं आरक्षण कसं वाचणार ते सांगा. जरांगे नावाच्या सैतानी आक्रमणापासून ओबीसी आरक्षण कसं वाचवणार ते सांगा. नुसतं तोंडी नका सांगू, तुमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यात कुठे लिहिले आहे ते सांगा. कारण आरक्षण वाचविणे म्हणजे संविधान वाचविणे होय. प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष, ओबीसी राजकीय आघाडी. ShivKranti TV Dinbandhu news, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन आयकॉन बेल दाबा.